सर्वांना राम राम, नमस्कार आणि जय शिवराय. तर मित्रांनो, मागच्या आणि आताच्या व्हिडिओत खूप मोठी अशी गॅप झाली आहे. त्याचं कारण असं की मधात माझी थोडीशी तब्येत खराब झाली होती, त्या कारणाने मला व्हिडिओ तयार करायला थोडा उशीरच झाला. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणार आहोत एका ॲडव्हेंचर ट्रिपवर. तर त्या ठिकाणाचं नाव आहे गायमुख. गायमुख हे जंगलाच्या मध्यभागी आहे, ज्या ठिकाणी एका गायीच्या मुखातून बाराही महिने सतत पाणी चालू राहते आणि त्या ठिकाणचं मनमोहक दृश्य पाहून आपलं मन हिरावते अशी ती जागा आहे. तर आम्ही निघालो परतवाड्यातून चांदूर बाजार, चांदूर बाजारावरून रिद्धपूर आणि सरळ मोर्शी मार्गाने निघालो. त्यात एक खेडी नावाचा फाटा लागतो, त्या ठिकाणाहून आपल्याला आत जायचं आहे. आपल्याला घाटलाडकी अंबाडा रोडने जायचं आहे. तर आम्ही सर्व मित्र पाच बाईकने निघालो. दोन गाडीवर ट्रिपल सीट आणि बाकीच्या गाडीवर डबल डबल सीट. काही मित्र समोर निघाले, काही सोबत होते. तर येथून आपल्याला डाव्या हातावर पलटून सायवाळा फाटा या ठिकाणी जायचं आहे. सरळ न जाता डाव्या हातावर पलटायचं.
तिकडे सायवाळा, इथून आम्हाला आता सायवाळा जावं लागते.
काय म्हणाले?
सायवाळाले तिथून अजून पाहू आता कुठं जावं लागते आता.
सायवाळा फाट्याकडून आत चिंचोली गावाकडे जायचं आहे. या ठिकाणाहून परत आपल्याला डाव्या हातावर वळायचं आहे, आतमध्ये जायचं आहे. नंतर अर्धनदा गाव पार करून समोर जायचं आहे. तर या ठिकाणाहून आपल्याला उजव्या हातावर वळायचं आहे.
थोडं समोर या ठिकाणी आपल्याला जे बोर्ड दिसला आहे त्या बोर्डावर मा अंबादेवी शक्तीपीठ धारूळ असं बोर्ड लागलं आहे. जर तुम्ही रस्ता विसरले तर तुम्ही गावात विचारू शकता. तर गावात विचारा की गायमुख जाण्याचा मार्ग कोणता आहे, तर गावातील कोणीही तुम्हाला सांगेल. तर आपण पोचलेलो आहे मानी या गावी. याच गावातून आपल्याला गायमुखला जायचं आहे, म्हणजे या गावाच्या बाजूलाच गायमुख आहे. तर याच गावात आपण एका ठिकाणी ओळखीच्या एका ठिकाणी गाड्या लावल्या आणि समोरच आपल्याला टावर दिसेल, त्या दिशेने आपल्याला चालत जायचं आहे. बाजूला जी नदी दिसेल, नदीच्या बाजूनेच कच्चा मार्ग आहे, त्याच रस्त्याने आपल्याला चालत चालत समोर जायचं आहे. आमच्यासोबत ट्रॅकिंग करण्यासाठी पाच वर्षाची मुद्रा देखील होती. याच्या अगोदर तुम्ही तिला गाविलगड किल्ला ट्रॅकिंगमध्ये बघितलं असेल, तर तिने तीन ते चार तास सतत चालून गाविलगड किल्ला हा पार केला. लहान मुलांना ट्रॅकिंग करण्याची सवय लावली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता की मुद्राला आतापासूनच ट्रॅकिंग करण्याची सवय आहे. ती सध्या पाच वर्षाचीच आहे. तर आपल्याला आता नदी पार करून वर जायचं आहे. या ठिकाणाहून नदीला ओलांडून बाजूने जो रस्ता आहे त्या ठिकाणी आता आपल्याला जायचं आहे. समोर चालत असताना एक थरारक दृश्यसुद्धा आम्हाला पाहायला मिळाले, तुम्हाला सुद्धा ते पाहायला मिळेल. समोर जे झाड दिसत आहे त्यावर जे लाल लाल निशाण दिसत आहे ते लाल लाल निशाण नसून त्यावर अस्वल वरपर्यंत चढली होती, तिच्या ते नखाचे निशाण आहे. तर तुम्ही बघू शकता तर त्या झाडावर खालून ते ते वरपर्यंत पूर्णतः नखे मारलेले आहे, म्हणजे या झाडावर वरपर्यंत अस्वल चढत गेलेली आहे.
हे पाहू शकता तुम्ही आसोलीच्या नक्याचे झाड, पूर्ण निशाण आहे वरपर्यंत आसोलीचे नख.
आणि याच्या समोरच एक सुंदर असा व्ह्यू, मोठे मोठे दगड आणि या ठिकाणी खूप छान असा सुंदर व्ह्यू दिसत आहे. तर या ठिकाणाहून आपल्याला वर जायचे आहे. या ठिकाणीच आता आम्हाला जाता जाता अचानक पाणी सुरू झाले आणि आम्ही वरच्या बाजूला जो दगड दिसत आहे त्या दगडाच्या खाली सानिध्यात आम्ही थांबलो पाणी बंद होईपर्यंत. तर या ठिकाणाहूनच आपल्याला पाण्याचे थेंब सुरू झाले होते. तर आम्ही या दगडाच्या आतमध्ये बसलो पाणी थांबण्याची वाट बघत. वारं वादळ पूर्णतः सुटलेलं होतं. अचानकच हे वारं वादळ सुटलं आणि पाणी सुरू झाले.
मोबाईल हा.
आम्ही या गुफेच्या तोंडावर आम्ही थांबलेलो आहे.
हो
खूप मोठ्या प्रमाणात, भयानक प्रमाणात असं पाणी चालू आहे. सर्वांची तारांबळ उडालेली आहे.
तरी आम्ही शपथविधी शपथविधी इथंच घेणार आहे.
अर्ध शपथविधी आम्ही पूर्ण करतोच.
नजारा पाहू शकता तुम्ही समोरचा.
हो हो हे पहा पहा इकडे असं पाणी पडून राहिलं तर भयानक.
मोबाईल धुतला.
आम्ही मगराच्या तोंडात आहोत सध्या.
मुद्रा हर हर
हे पहा मगर.
हर हर बस जमलं.
हम इधर जंगल में अटक गए, उधर से बारिश चालू है पीछे से.
या ठिकाणी पाणी अर्धा तास लगातार चालू राहिलं तर आम्ही त्याच मोठ्या दगडाच्या खालीच उभं होतो. जसं आम्ही त्या ठिकाणी पोचलो तसं त्याबरोबर पाणी सुरू झालं. आमची किस्मत जोरावर होती म्हणून आम्ही ओलं झालो नाही. तर पाणी बंद होताच आम्ही समोरचा रस्ता गाठला आणि आमच्या दिशेने निघालो. तर या ठिकाणी सुंदर असं वातावरण निर्माण झालं. पाणी बंद होताच झरे वाहू लागले, पूर्ण वातावरण असं थंड झालं आणि पाहण्याजोगतं झालं वातावरण. जे आपण कॅमेऱ्याच्या नजरेने बघू शकत नाही ते डोळ्याने बघितलं तर वेगळाच आनंद येतो. पर्वताहून वाहणारे छोटे छोटे झरे, धबधबे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले. जर पाणी आलं नसतं तर हा सीन आम्हाला पाहायला मिळालाच नसता. आम्ही जाताच त्या ठिकाणी पाणी सुरू झालं आणि हा सीन एकदम सुंदर असा सीन आम्हाला पाहायला मिळाला. या ठिकाणचं हे असं हे वातावरण, हे दृश्य पाहून एकदम मन असं प्रसन्न होऊन जाते.
सध्याच पाणी येऊन थांबलेलं आहे. निसर्गाचं वातावरण एकदम खतरनाक सुंदर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, एकच नंबर वातावरण झालं. पुरे थंडावा थंडावा चालू आहे मस्त. अरे बाबा एकच नंबर बाबा, काय सांगू तुम्हाला, कसं कसं भलकसं थंड झालं आता
हा जो पहाड आहे हा पूर्णतः एक अखंड एक दगड आहे मोठाचा मोठा.
वातावरण, एकच नंबर आहे. पण ते कसं मोबाईलच्यानं तुम्हाला समजेन नाही, का डोळ्याने येऊन पाहा लागते तर मजा येईन. कसं एकच नंबर म्हणजे हे प्रसन्न करून टाकते, काय म्हणते त्याला, मन प्रसन्न करून टाकते. एवढं खतरनाक वातावरण झालं इथचं, कसं कसं भलकसं वातावरण झालं, काय सांगू तुम्हाला आता. आणि तुम्ही विचारू नका, फक्त पाहिले येऊन जाता डायरेक्ट. तर आपण पोचलेलो आहे हनुमान मंदिराजवळ, गायमुखच्या ठिकाणाच्या समोर पहिले हनुमान मंदिर आहे.
पाहू शकता तुम्ही इथं हनुमान मंदिर, खूप जुनं असं पुरातन हनुमान मंदिर आणि ते जंगलाच्या मध्यात. सोबत गणपती बाप्पा मोरया पण आहे. जंगलाच्या मधात आहे. महत्त्वाचं ठिकाण म्हणजे चारही बाजू आजूबाजूने चारही बाजूनी पहाडच आहे. आता आम्ही जाऊ पुढे गायमुखकडे. मंदिराच्या बाजूने रस्ता जातो गायमुखकडे.
आणि मंदिराच्या मागच्या बाजूला खालच्या दिशेने गायमुख हे ठिकाण आहे.
पाण्याचा खळखळाट आवाज येत आहे मस्त. वरून पाणी वाहत आहे आणि वरतूनही पाणी चालू आहे आणि खालूनही पाणी चालू आहे. आम्ही येत असताना कडाक्याची ऊन होती, परंतु आम्ही जसंच जंगलात शिरलो दडादड दडादड पाणी सुरू झालं. पर तर आपण गायमुख या ठिकाणी पोचलेलो आहे. पहा, हिरवं वातावरण झालेलं आहे सर्व. या ठिकाणी एक झोपडीसुद्धा आहे
या ठिकाणी कालीमाताचं मंदिर असून ह्या झोपडीत तेथील पुजारी राहतो.
आणि पाण्यामुळे थोडा रस्ता कठीण झालेला आहे. या ठिकाणी राहण्याची सोय आहे रात्रीची. आणि नदीला पाणी वाढलेलं आहे आता पाण्यामुळे, वरच्या पावसामुळे नदीला पाणी वाढलेलं आहे.
आणि समोरच काही गावकरी देवीचं दर्शन घेऊन त्यांच्या गावाकडे निघाले.
तुम्ही बघू शका कसं सुंदर वातावरण आपल्याला तिथं पाहायला भेटत आहे. पहा पहा पहा, हे आहे गायमुख. बघा कसं मस्त वातावरण वातावरण. पहाडाचा भाग असल्यामुळे नदीला जरासा पूर आलेला आहे. या गाईच्या मुखातून पाणी पडते म्हणून या ठिकाणी या ना या ठिकाणाला गायमुख म्हणतात. आणि समोर देवीचं मंदिर आणि झरण्याच्या मागं सुद्धा कालीमातेचं मूर्ती आहे.
समोर मुद्रा आणि तिचे वडील सोबत ट्रॅकिंग करत त्या ठिकाणी आले आहेत.
हे पा बापले की मस्त पाण्यात फिरायला आले. बसा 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 इथं. पहा कशी मजा घेऊन राहिले पोट्टे मस्त. ए मजा मजा, रेडी स्टेडी गो. तर पोट्टे आपण चाललो मंदिरात. काय केला तर? हा लवकर जाणार लवकर येणार. पाणी काही जास्त थोडी आलाय.
पाणी जास्त नव्हतं आलं, परंतु हे पहाडाचं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी नदीला पाणी कधीही वाढू शकतं, म्हणून थोडं सांभाळूनच जायचं.
एकूण जायचा आता रस्ता मंदिरात.
आपण चाललो आता ह्या कपारीच्या खालून खालून मंदिरात. रस्ता जरासा कठीण आहे, पडला तर गेला म्हणते. रस्तो लय कठीण है रे बाबा, इधर शेवाई भी है, पैर घसरा की गया.
पाकिट पाकिट नाही ना ओलं.
नाही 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 काही नाही.
समोर भोले बाबा आणि काली माता आणि त्यासमोर एक पिंड आणि खालच्या बाजूला गायमुख.
इकडलं पाणी नाही ते मग.
तर या गायमुखला बाराही महिने सतत पाणी सुरू राहते.
हो आणि गरम आहे.
असंच पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, या ठिकाणी पाणी असंच सुरू राहते. परंतु आपण थोडं पावसाळ्यातच आलेलो आहे.
जुना सामान आहे. आ
खतरनाक नजारा.
वरतून झरणा चालू आहे, अंदर मंदिर आहे, घंटी वाजून राहिली. टना ना ना ना.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवी कृष्णादेवी विष्णु संपादेवी अनाथनाथ वंदे करुणावतार हरिराधि करुणा करुणात्मवारी आदिचक्रवाता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सर्वभूत भूताय जय देवी त्रिगुण गुणी पाता तुझे.
इथं उभी राह, मी फोटो काढतो तुझा.
या ठिकाणी रोजच पूजा होत असेल, कारण गावकरी या ठिकाणी सकाळच्या वेळेस पूजा करून घरी निघून जातात आणि संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी एक पुजारी राहतो समोरच्या झोपडीत.
आता इथं चालू आहे आमची मॅगी बनवायची तयारी.
कागद संपले का कागद?
प्रत्येक सर मस्त शुद्ध अंतकरणासह आंघोळ गेली आणि आता मॅगी बनवायला सुरुवात.
हा हात धुवून.
<laughs> आंघोळ करून मस्त गाठी वगैरे घालून आता चूल पेटली आहे आणि मॅगीची तयारी सुरू झालेली आहे.
तरी सर्वांनी
लक्ष देऊन पहा इकडे कशी मॅगी करतात. तर दोन मिनिटाची मॅगी कशी तयार होते.
आता इथं चूल पेटवायला सुरुवात होऊन राहिली मस्त. आहा. मस्त एकच नंबर चूल पेटते आता इथं. चमचे वगैरे सगळी तयारी झालेली आहे. मॅगी हे हे मोठीची मोठी मॅगी आणलेली आहे. आता हे दोन मिनिटात तयार होणारी मॅगी आहे. आता पाहू आपण किती मिनिटात तयार होते.
अरे मॅगी दो मिनिट में.
हो, आता पाहू आपण. आता चूल पेटल्यावर आपल्याला मालूम पडेल आपण किती मिनिटात तयार करू शकतो.
तेल.
<laughs> सध्या पाण्यामुळे वातावरण थोडं थंडावलं आहे, त्यामुळे चूल पेटण्यात थोडासा त्रास होऊन राहिला आम्हाला.
हे टाक, हे पूर्ण करण्या पाहिजे ना आता आपल्याला. हे टाकलं करणार नाही होत ना तेवढ्या बोला आहे ना.
त्रास कोण होऊन राहिला? कायचा त्रास होऊन राहिला? पेटवायचा.
हे बोला
हे आता सध्या ऊन ऊन चालू आहे. आपल्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि चूल पेटण्यास सुरुवात झालेली आहे आपली.
यश घरी गेला.
<laughs> आता मोठं मोठं आग लागून राहिली मस्त.
यश घरी गेला.
यश गेला घरात. आपलं दुसरं यश आलं नाही, त्या चूल पेटवण्यात यश आलं म्हणजे
हा, यश उमेकर आहे. हा तिसरा यश आहे.
तो हॉटेल करत होता.
हा.
आता इथं मॅगी पहा मस्त, एक नंबर मॅगी बनणार आहे आता. चुलीनं आता साथ देणं सोडलं, थोडासा धोका दिला चुलीनं आम्हाला.
फक्त तेवढा तो तड आहे तेवढा भारी फक्त, बाकी काही नाही.
आपण थांबलो तिथं तो तेवढं आहे. अरे त्याला तुम्ही मागूनच सपोर्ट देऊन त्याला समोरून काहीच नाही भेटून राहिला.
हम्म, जमा जमा.
दगड पाहिजे, मोठा पाहिजे, मोठा. घे ना मग, इतक्या हुशार केला का दगड. याला थोडं खाली ठेव.
कुठे
पहिले मसाला टाकायला मसाला मसाला टाक, मसाला तेलात मसाला, मग पाणी.
पाणी आता तिकडं जाऊनच येईल
कांदा घेणार पाहिजे.
गाण्यासोबत मॅगी. वा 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 वा.
अरे पटपट कुठे तुले मला पहिल्या गावाची माहिती आहे काय? आता टेप रेकॉर्डर लावला म्हटलं, लक्षात येईल तिथे. वाव, पाणी घे रे होय, पाणी.
अरे सांडून राहिले पोटानं खाना.
अरे पोटाने तर तशीच पोळ्या लागते ना. पोटानं फोडून राहिला.
मॅगी करता करता गाणंसुद्धा सुरू आहे आणि आमची मॅगी बनवणंसुद्धा सुरू आहे.
ते रूमवर आल्यावर
सर्वांना कोण बोर झाले असताना तर आता जरासं मले पाहून घ्या, माझ्याही चेहरा पाहून घ्या, मी कसा व्हिडिओ काढून राहिलो तो. जरा जरा मी पाहिजे ना व्हिडिओत, माहीत झालं पाहिजे बा कोणं काढला कोणं नाही, म्हणून माझ्या चेहरा दिसणं जरासं गरजेचं आहे.
कुठं म्हणाला तिकून हे आलं पाहिजे, जंगल आलं पाहिजे.
हा, हे पॉईंट आहे ना.
मॅगी मॅगी गत्ता आला भाऊ. मॅगी जरा शिजायला सुरुवात झाली. हे काय होय फडकत?
खाली घे, खाली घे, खाली घे.
खाली घ्या खाली.
एवढा
नाही नाही, डाग दूर पडले त्याले.
हे काय होय हे?
हे प्रोटेक्शन हे वरचे हेलिकॉप्टर अंदर चालले.
बोला केला का हे?
अरे हे बारीक म्हणजे बिना हड्डी का माल जा रहा अंदर. हे प्रोटेक्शन वरतून किडे पकड पळून राहिले म्हणते आमचे.
उघड करू का तुम्ही सांगा? आणू का निंबाचा पाला?
खाली बसा घेऊन.
अबे लंबा कर सांगा. निंबाचा पाला आणू का? एक कॉर्नर पकड ना.
ते दुपट्टा जाईन ना तो.
मरायला इथेच येता का तुम्ही सगळे सगळे?
स्वच्छ करण्यासाठी कर्मचारी लागलेले आहे. आम्ही तीनशे रुपये रोजाना लावलेले आहे कर्मचारी.
इसे पूजा कपड्याच्या तिथं आहे ते.
आपले कपडे हे कुठे?
गुगल फाईल करून घ्या, सगळे टाकून द्या.
हे पहा मोबाईल आता येऊन झाला.
का म्हणाले
ऐका.
खाली खाली पाहिजे दुपट्टा चतोसान तुम्ही
नाही, खाली खाली हेलिकॉप्टर चालले ते.
काढून ठेव.
खालून चालले काय?
पाहिजे.
बिना हड्डी का माल अंदर निरीक्षण करणं चालू आहे. झाली की नाही झाली?
झाली झाली झाली
दोन तीन चमचे फिरून पहा. अरे वा वा वा, झाली वाटते, झाली वाटते, झाली वाटते.
हेलिकॉप्टर दिसला.
चला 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 आता चला चला चला. मॅगी चालली आता पोटात जाण्यासाठी तयार आहे मॅगी. बॅगा अंदर पाणी पाणी टाकून देतो.
होय
आता वरच्या खोलीत चाललो आम्ही.
बॅग कोणाची घेऊन घेतो मी.
मॅगीचा वाटप चालू आहे मस्तपैकी.
मॅगीचं वाटप चालू आहे आणि वरून पाणी आहे येत आहे.
वरून वरून पाणी चालू आहे.
ए छक्का
अरे चूल डबल वीस ते.
अरे यार चुलीतले लाकडं इथं तरी घेऊन या, गरम वाले लाकडं घेऊन या ना ते.
मग काय होती त्यांना आणल्यानं
अरे चहा मांडत आहे, चहा मांडत आहे, जा एक जण घेऊन या.
हो हो पटकन एक चहानी पेत रे बा. घ्या रे.
अरे ते गरम घेऊन या, पेटलेलं सगळं जाणार इकडे.
गरम गरम हातात घेऊन पटकन.
घे रे लवकर घे.
अरे बाबा पाणी चालू आहे ना रे.
तो बोलतो चक्क चहा पत्ती दूध टाकून दे तिच्यात, ऑटोमॅटिक पाणी येऊन जाते तिच्यात, तर कोणी जाते ते खाली. हे बाई इकडे होय, इकडे हे होय काय आपलं,
ते चालेल बा पूर्ण.
इकडे इकडे उचल
इकडे इकडे इकडून ये ना तू, पाणी चालू आहे.
उचल रे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा एक चालू.
थांब रे थांब रे थांब रे. हे घेतलं ना तुझ्यासाठी मी.
घ्या मीठ घ्या.
अरे हा खरंच आहे
घ्या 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 घ्या.
तो पाण्यात
अरे तो पाण्यात चालला सर. हम्म आता तुमचा नंबर झाला म्हणते. मजा येऊन राहिली.
वाळू जाते कोणी बिया सारी करते
वा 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 वा. गुयाचा चहा फक्त दहा रुपये.
पण बिया कोण बियावर येऊ कोण कारण सगळे एकच वास करतात
हेलिकॉप्टर
काय या चहा जास्त पाहिजे रे गोरावते माणूस. मग तू नको तू काय होशील.
ओढला का ओढला का?
तो बनलाच नाही ना अजून, तुम्ही काय हे करता?
हा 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 हा.
बस जाऊ दे आता, आता तोंडात ते आणून
अरे चहा बन रही, चाय बन रही खतरनाक. अरे बाप रे, एकच नंबर चहा. अरे बाट ये बाट.
चाय गरम, चाय गरम.
ए इच्छा आहे पण
अग्नी किती बदमाश आहे. जेव्हा कोण तेव्हा तेव्हा पेटली नाही एवढी.
तू घेतं काय गं?
या कोणाची चड्डी वायाची राहिली बसा पटकन चुलीवर, तेव्हा पेटली आता मस्त.
बस रे त्यात घातला मी
तो गोकुल कुठे गेला? गोकुल गोकुलची चड्डी वायाची.
गोकुल गोकुले बसवा, गोकुले खरंच बसवा.
किती वयाची आहे याची रुद्राची? रुद्रा बताय तुझी मग
तवा ठेवून बसू आपण.
लवकर तर म्हणते.
हा घ्या घ्या पटकन, गरम आहे.
काय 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 गरम आहे, गरम आहे. डबल भेटीन बरं, डबल चहा भेटते ना, भिऊ नका.
अरे खूप आहे चहा, घ्या.
दोन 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 कप आहे सगळे.
हा चहा हा गुळाचा आहे ना चहा घ्यायची, मग गुळाचं पाणी कोण ठेवलं इथे?
जंगल की चाय, जंगल में मंगल वाली चाय. कैसी है चाय, देखो वाली चाय. आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला बा इथून. अबाय जरासं गच्च भरून येऊन राहिलं, मंगांच्यासारखं पाण्यानं झोडलं नाही पाहिजे आम्हाला, म्हणून फटाफट जायला लागेल घराकडे.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे।
तर हा ॲडव्हेंचर व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या सर्व मित्रांना शेअर करा. आणि हो, नवीन लोकांनी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर लवकरच भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.